धुळे ग्रामीण मतदारसंघातून यंदाच्या निवडणुकीत भाजपचा आमदार निवडून आणण्याचा निर्धार नवलनगरच्या संकल्प मेळाव्यात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. याकरता एकजुटीनं काम करून तालुक्यातील जनतेने भाजपच्या पाठीमागे उभं राहण्याचं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं. फागणे आणि मुक्ती गटातील भाजपचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांचा संकल्प मेळावा नुकताच आयोजित करण्यात आला होता. या संकल्प मेळाव्याचं आयोजन बाळासाहेब भदाणे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी गुजरातच्या निरीक्षकांसमोरच पदाधिकाऱ्यांनी एकमुखानं धुळे ग्रामीणमधून भाजपचा आमदार निवडून आणण्याचा संकल्प केलाय.
की सामान्य कार्यकर्त्यांनी फोन करावा, व्यासपीठावरच्या कोणत्याही नेत्याला फोन करावा, मला खासदारांचं पत्र पाहिजे, पत्र तातडीने मिळून जात होतं. मला खासदारांकडून एखाद्या अधिकाऱ्याला फोन करून पाहिजे, त्या अधिकाऱ्याला तातडीने फोन जायचा. कार्यकर्त्याला काही प्रमाणामध्ये फार मोठ्या प्रकारचा दिलासा खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाष भामरेंच्या माध्यमातून होता. विकासाची तर प्रचंड कामं झाली, सुलवाडे जामफळ प्रकल्प असेल किंवा रेल्वे मार्ग असेल. आता एक मोठी न्यूज एक मोठी न्यूज आता गुड न्यूज आता आलेली आहे की आपण जो बाळापूरच्या जवळ रस्ता क्रॉस करतो किशोर भाऊ, जिथे आता रेल्वेचं काम चालू झालं तिथे स्टेशन देण्याच्या संदर्भामध्ये धुलिया स्टेशन, ते स्टेशन देण्याच्या संदर्भातली आता बाबांनी मला सकाळी चांगली गोड बातमी दिली. म्हणजे या रोडला किती मोठं महत्व प्राप्त होणार आहे, म्हणजे दळणवळणाचं तर प्राप्त होणारच आहे, पण एकदा रेल्वे मार्ग आल्याच्या नंतर आणि पाणी आपल्याकडे आल्याच्या नंतर, सुजलाम सुफलाम झाल्याच्या नंतर आपण आपलं जीवनमान हे उंच होत असतं. त्या मुहूर्तावर आपल्याला मुहूर्तमेढ करायची आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मला भारतीय जनता पार्टीचा आमदार धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून निवडूनच आणायचा, तो आपल्या हक्काचा आमदार असेल आणि म्हणून आमदार.
दरम्यान यावेळी भाजप जिल्हा प्रमुख बबन चौधरी, बाळासाहेब भदाणे, भाजपचे अरविंद जाधव, युवा नेते राम भदाणे, आशुतोष पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.